निवडणुकीच्या काळात uddhav thackeray आणि फडणवीसांमध्ये निर्माण झालेले टोकाचे मतभेद आता संपत आलेत की काय अशा चर्चा रंगल्यात. त्याला कारण ठरलंय सामनाच्या अग्रलेखातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर करण्यात आलेला हल्लाबोल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं केलेलं कौतुक. फिक्सर पीए आणि ओएसडींची नियुक्ती न करण्याची भूमिका फडणवीसांनी घेतल्यामुळे त्यांचं गेल्या दोन दिवसांपासून संजय राऊतांनी कौतुक केल्याचं पाहायला मिळतंय. आता तर थेट सामना या मुखपत्रातूनही फडणवीसांचं कौतुक करण्यात आलंय. या सगळ्या घडामोडींमुळे ठाकरे शिंदेंना शिंगावर घेतायत तर फडणवीसांना मात्र डोक्यावर घेतायत असं बोललं जाऊ लागलंय. पण ठाकरे सध्या अशी भूमिका का घेतायत, सोबतच सामनामधून काय हल्लाबोल करण्यात आलाय, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य कारभारात शिस्त आणण्यासाठी कडक पावलं उचलली आहेत. मागच्या तीन वर्षात राज्यात भ्रष्टाचाराने कळस गाठल्याचं बोललं जात होतं. अशातच राज्यात फिक्सर आणि दलालांचीही संख्या वाढल्याचे आरोप विरोधकांकडून होत होते आणि याच अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नुकतंच काही मंत्र्यांच्या पी आणि ओएसडी यांच्या नावांना स्थगिती दिल्याचं पाहायला मिळालं. ज्यांना फिक्सर म्हणून ओळखलं जातं त्यांच्या नावांना कधीच पीए आणि ओएसडी पदासाठी मान्यता देणार नाही असं फडणवीस यांनी सांगितलं. फडणवीसांनी घेतलेल्या या निर्णयाचं ठाकरेंच्या शिवसेनेकडून कौतुक करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. या निर्णयावर बोलताना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणालेत की पंतप्रधान मोदी यांची भूमिका ही भ्रष्टाचार खतम करण्याची आहे. मला फक्त पैसे खाणाऱ्यांची नावं कळवा, एकेकाला सरळ करतो असं पंतप्रधान मोदी यांनी नुकतंच जाहीर केलं. फडणवीस यांनी शिंदे आणि त्यांच्या फिक्सर लोकांची नावं पंतप्रधान मोदी यांना कळवायला हरकत नाही असंही राऊत म्हणालेत. महाराष्ट्रात तीन वर्षांपूर्वी शिंदेंचं राज्य हे फिक्सिंग मधूनच अवतरलं, त्यामुळे राज्यात फिक्सर आणि दलालांचं उदंड पीक आलंय. हे पीक कापण्याचं सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी ठरवलंय, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, पण त्यांनी हाती घेतलेलं कार्य सोपं नाही असा इशारा देखील राऊतांनी दिलाय. विधानसभा निवडणुकीवेळी प्रचारात बोलताना एकतर तू राहशील किंवा मी राहील असं वक्तव्य करणाऱ्या उद्धव ठाकरेंचा फडणवीसांबद्दलचा कडवटपणा महायुतीचं सरकार सत्तेत आल्यापासून हळूहळू कमी होत चाललाय असं बोललं जात आहे. मुख्यमंत्री झाल्याबद्दल अभिनंदन करण्यापासून ते दोन दिवसांपूर्वीच्या जाहीर कौतुकाचा विचार केला तर ठाकरे आणि फडणवीस यांच्यातली जवळीक एक जास्तच वाढत चालली असं पाहायला मिळतंय. सतरा डिसेंबरला uddhav thackeray यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनादरम्यान फडणवीस यांची भेट घेतलेली. नंतर वीस डिसेंबरला नागपूर हिवाळी अधिवेशनादरम्यानच आदित्य ठाकरेंनी फडणवीस यांची भेट घेतली. पुढे तीन जानेवारीला गडचिरोलीतील विकास कामांच्या मुद्द्यावरून देवाभाऊ असा उल्लेख करत सामनातून फडणवीसांचं कौतुक करण्यात आलं. नंतर नऊ जानेवारीला पुन्हा एकदा आदित्य ठाकरे हे मुंबईतील काही समस्यांच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी गेले. पुढे वीस फेब्रुवारीला सिडको प्रकल्पातील भ्रष्टाचाराची चौकशी करणार असं मुख्यमंत्र्यांनी घोषित करताच सामनातून पुन्हा एकदा फडणवीसांचं कौतुक करण्यात आलं. आणि आता दोन दिवसांपूर्वी म्हणजेच पंचवीस फेब्रुवारीला मंत्रालयातील फिक्सर आणि दलालांच्या मुद्द्यांवरून राऊत यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं.
त्यानंतर सव्वीस फेब्रुवारीला पुन्हा याच मुद्द्यावरून थेट सामना या अग्रलेखातून फडणवीसांच्या निर्णयाचं स्वागत करत कौतुक करण्यात आलं. सध्या महायुतीमधील राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षांची डोकेदुखी वाढतच चालल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठीचा दबाव वाढतोय, तर दुसरीकडे माणिकराव कोकाटे यांची आमदारकी देखील धोक्यात आल्याचं पाहायला मिळतंय. तर फिक्सर ओएसडींच्या मुद्द्यावरून फडणवीस यांच्या भूमिकेची पाठराखण करत ठाकरेंच्या शिवसेनेकडून शिंदेंना थेट टार्गेट केलं जात आहे. तर दुसरीकडे ठाकरेंकडून फडणवीसांसाठी दाखवली जाणारी जवळीक ही एकतर्फी नसल्याचे संकेत काही दिवसांपूर्वी फडणवीस यांनी स्वतः दिलेले. एका मुलाखतीत बोलताना राजकारणात काहीही पक्क नसतं, आधी uddhav thackeray मित्र होते, मग राज ठाकरे मित्र झाले, पण uddhav thackeray शत्रू नाहीयेत असं फडणवीस म्हणालेले. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की राजकारणातल्या मित्र आणि शत्रूच्या संकल्पना या सतत बदलत असतात. अनेकदा शत्रू हा मित्र वाटायला लागतो, तर कधी सत्तेतला भागीदार सुद्धा शत्रू वाटायला लागतो. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या मित्र आणि शत्रूंची ही गणितं लवकरच बदलणार असं बोललं जाऊ लागलंय. पण तुम्हाला काय वाटतं, ठाकरे गटाकडून फडणवीसांचं वाढत चाललेलं कौतुक पाहता पडद्यामागे खरंच काही घडतंय का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.